तायडे, अगं तुला एकटीला या घरात सोडून जायला भीती वाटते का मला? अगं कशी तोंड देणार तू या संकटाच्या वादळाची?
दादा, माहेरच्या घरातून बाहेर पडले ते हळदी कुंकवाच्या अंगानेच, सासरच्या घरातून बाहेर पडेल ते गुलालाच्या अंगानेच.
तायडे,
स्वतःला निष्कलंक साबित करून दाखवीन, तेव्हाच येईन ताट मानेने माहेरी. या सत्य असत्याच्या लढाईत तुझ्या बहिणीच्या पावित्र्याचा विजय होऊ दे असा आशीर्वाद दे मला.
तायडे, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे ग. पण तायडे बघ, अजून एकदा विचार कर. चल माहेरी, माहेराला येगं माझ्या बहिणी, माहेराला येगं माझ्या बहिणी.
दादा, तू जा, तुझा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, तू जा.
तायडे, सांभाळ स्वतःला.
लीलादेवी व शशिकला आपल्या कटकारस्थानात यशस्वी झाल्या. हेमंतने आई व बहिणीचे ऐकून गौरीला तळघरात डांबून ठेवले व त्यानंतर.
कुमारी गंगूबाई नर्मॅटिक टिंग टिंग टिडिंग.
दिला ते झापक झुपक झापक झुपक झापक. गंगे, तुझं तोंड का उतरले?
अरे त्या गौरीताई संग बोलायचं नाही अशी सक्त वॉर्निंग दिल्या ना आई साहेबांनी मला.
मला बी तेच कलम लावलंय त्या बाईनं. त्या बिचाऱ्या त्या गौरीताईचा इनाकारण छळ चालू केला या लोकांनी.
होय? अरे ती शी आणि तो बाळ्या या घरातून टळल्याशिवाय या घरात काय शांतता नांदायची नाही बाबा.
हा, अगदी करेक्ट बोललीस गंगे. अगदी शशी करत्या चाड्या, मग त्या बाळ्या वाढतोय काड्या, आणि लीलाबाई सोन्याच्या काढत्या खोड्या.
होय.
काय रे घोड्या?
तुगडुक तुगडुक हो
गंग्या, घरची कामं सोडून इथे गंगू सोबत काय चाललंय तुझं? कच्च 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 कच्च.
कच्च कच्च करायची सवय आम्हाला नाही बरं का.
<laughs> त्याला नाही आहे ते.
ते तुमच्या मिस्टरसने बाळकृष्ण रेडेस्वार होय नाही गंगे?
येस. ए ए चाबूक स्वार आहोत.
अगदी खरं बोलास बघ गंग्या. परवा दिवशी तर भाऊजी झोपेत कुच्चू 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 कुसं असं चाबडत होते आणि आज सकाळी तर ना आणि
काय?
हा
पुच्चू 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 असा आवाज येत होता. काय वा भाऊजी?
नाही, तो मी नव्हतो.
हा हा गावलंय गावलंय.
शी, अगं तू या दोघांचं काही ऐकू नको सर.
होय
ते पूर्वी लाडू वळताना मला असं कुचू कुचू करायची सवय होती आणि त्यामुळे मी झोपत कधीतरी केलं असेल कुचू कुचू असं. पण या दोघांना मात्र काट्याचा नायट्या करायची सवयच आहे.
होय.
गगडे, आवळ्याचा कोळा करतेस होय?
काय
<laughs> शी, अगं एवढासा तो तीळ, त्याचं एवढं मोठं बिळ कधी होईल का?
गॅसवर पेटवा तुमचा तीळ.
लगेच.
हजार वेळा सांगितलंय सवळेकराच्या गेटअप मधून बाहेर या म्हणून.
कदापि शक्य नाही. सवळकरांचा गेटअप म्हणजे आमचा खानदानी गेटअप आहे. अगं मिरचीचा ठेचा वांग्याचं भरीत जेवणामध्ये रोजच खावा. मिरचीचा ठेचा वांग्याचं भरीत जेवणामध्ये रोजच खावा आणि कधी संपणार नाही आमची शीची हवा. विषय संपला, लावा ताकद, हॅशटॅग वांग्याचं भरीत.
बया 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 बया. अहो शीताई, सॉरी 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 शशीताई, अहो कसा काय संसार करता या खाना खजाना बरोबर?
ए
ह्याला पती म्हणायचा का पनवती?
खजाना एवढी आबरू
गंगू,
अगं बाई.
उगी उगी उगी.
अगं पनवतीच माझ्या मागे लागले बघ.
हळू रे. अगं काय
झोपेत लाडवाच्या कळ्या काय पाडतात.
हा
काल तर झोपेत असं काहीतरी करत होते.
शपथ.
असं म्हणजे काय ते?
सगळं सांगू नकोस.
मी जागा करून विचारलं असं काय करताय म्हणून, तर लाडवाच्या पाकाला तार आली की नाही ते पाहतोय.
शीताई, परत जर तुमचे मिस्टर असं असं काय करायला लागले तर त्यांच्या हातावर एक तडाखा द्यायचा आणि त्यासनी म्हणायचं, ए झोपा गप गुमान.
हा तो आता चांगलं सांगतोय बघ. आई गो.
तसलं काय म्हणत नाही. ए झोपा गप गुमान, लाडवाचं कॅन्सल झाले, आता चकल्या करायचं ठरलंय म्हणायचं.
अरे गंग्या, ते पण करून बघितलंय, पण चकलीचं नाव काढताच
मग हातरून पिवळ.
ए
नाही रे, चकलीचं नाव काढताच बेडवर चकलीसारखं गरा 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 फिरायला लागतात.
मग हे मालकीन आल्या.
आई साहेब आल्या वाटतं, मी लागते माझ्या कामाला.
पळ पळ पळ.
का रे गंग्या, बाहेर डॉक्टर देसाईंची गाडी उभी आहे, ते आलेत का आपल्याकडे?
आसमा व वय वय
अगं हो मम्मा, दुपारी फरशी पुसताना गौरी चक्कर येऊन पडली. काहीच करता शुद्धीवर येईना, म्हणून हेमंतने डॉक्टरांना फोन करून बोलवलंय.
का रे गंग्या, घरच्या नोकर माणसांनी घरातल्या गोष्टी चोरून ऐकायलाच हव्यात का?
व आता त्या चोरून काय ऐकायचं दवा? आणि पाण्यात किती जरी केलं तर ते वर आल्याशिवाय राहणार आहे का?
हो ना, मजगा मग जा.
का मज का कुठं?
आमच्या सासूबाई खरेदीला गेल्या होत्या ना, गाडीतून सामान घेऊन अगोदर त्यांचं.
वय वय जातोय की. असं का काढायचं जारा बुडवून काढल्यासारखं वास करून अंगावर येतोय?
जा की मग.
जातोय की.
बाळा जा लवकर.
व चीन टपाक डमडम.
बघितलं किती घाबरला मला, खूप खूप घाबरतो.
शशे, अगं तुमचं डोकं बिकं फिरलंय का काय ग? अगं एवढ्यासाठी डॉक्टरांना कशाला बोलवायचं? अंगावर पाणी ओतायचं नाही का तिच्या? त्या कुलटेचं काळ तोंड नकोय मला या घरात.
डॉक्टर साहेब आले.
हॅलो एव्हरीबडी, नमस्कार लीलाताई.
नमस्कार.
कुठं बाहेर गेला होता का?
हो, पण आमच्या हेमूने मात्र तुम्हाला उगाचच त्रास दिला. काय झालंय त्या गौरीला?
अहो आनंदाची बातमी आहे,
कसली?
कसली?
गौरीला दिवस गेले.
काय?
अरे देवा, आता पापाचं फळ या घरात वाढणार.
अहो नाहीतर काय, त्या रग्याचं पाप आमच्या हेमंतच्या माथ्यावरच बसायचं.
Stop it. अरे काय बडबडताय तुम्ही लोक? त्या निष्पाप गौरीवर घाणेरडे आरोप लावताय तुम्ही.
डॉक्टर, या घरात काय घडलं याची कल्पना नाही आहे तुम्हाला. हे मूल या घरात जन्माला येता कामा नये.
अरे
मी उद्याच गौरीला घेऊन तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो. अबॉर्शन करा तिचं.
अरे पण
हो डॉक्टर, हे मूल नको आहे मला. उद्याच ॲबॉर्शन करा तिचं.
अरे
अहो डॉक्टर, तुम्ही आमचे फॅमिली डॉक्टर आहात. आमच्या फॅमिलीचं हित जपणं हे तुमचं कर्तव्यच आहे.
शशीताई, फॅमिली डॉक्टरचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला? अहो, फॅमिली डॉक्टर म्हणजे फॅमिलीची काळजी घेणारा डॉक्टर, आणि तुम्ही मला एका निष्पाप जीवाची हत्या करायला सांगताय?
तुम्हाला हे जमतंय का नाही तेवढं सांगा.
अरे पण
पैसे फेकले की हजारो डॉक्टर उभा करेन मी.
डॉक्टर, गौरीचं अबॉर्शन हे होणारच. ही काया दगडावरची रेष आहे.
आणि गौरीला या घरात राहायचं असेल आणि तिला सोडचिठी नको असेल तर ती जरूर अबॉर्शन करून घेईल. मी उद्याच गौरीला घेऊन तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो आणि गौरीचं अबॉर्शनही होणारच. चल गाई.
काय भयानक लोक आहे ती, किती सज्जन समजत होतो तुम्ही यांना. अहो, यांचा फॅमिली डॉक्टर झाल्याची खरोखर लाज वाटते मला आज.
डॉक्टर, डॉक्टर मला वाचवा हो डॉक्टर, डॉक्टर मला वाचवा.
अरे उठ गौरी, उठ.
डॉक्टर, माझ्या पोटातलं हे बाळ हे आहे, या घराण्याचा अंकुर आहे. मला त्याला जन्म द्यायचा आहे डॉक्टर.
हे बघ गौरी, तुझा भाऊ आला होता माझ्या दवाखान्यात, त्याच्याकडून सर्व काही समजलंय मला.
काय, माझा दादा भेटला होता तुम्हाला?
हो.
होय गौरीताई, अहो तुमच्याबद्दल चोरून चर्चा ऐकली होती मी यांची. त्यावेळी इथल्या सगळ्या प्रकाराची माहिती मी प्रदीप भैयाला फोनवरून सांगितली होती आणि हे सगळं तुम्ही डॉक्टरांना सांगा असं मीच प्रदीप भैयाला बोललो होतो.
हे बघ गौरी, तू अबॉर्शनसाठी तयार झाली नाहीस तर कदाचित ही लोक तुला घराच्या बाहेर काढतील, सोडचिठ्ठीही देतील, तेव्हा तू अबॉर्शनसाठी तयार हो.
डॉक्टर, काय बोलताय तुम्ही हे?
अगं माझं बोलणं पूर्ण ऐकून तर घे.
अहो
अगं तुला हेमंत अबॉर्शनसाठी माझ्या दवाखान्यात घेऊन येईल. मी हेमंतला खोटं सांगेन की तुझं अबॉर्शन झालंय, पण ॲक्च्युली तुझं अबॉर्शन होणार नाही. पण तिथून पुढं 2 महिने तुला सावधगिरीनं वागलं पाहिजे. या लोकांना एवढा देखील संशय येता कामा नाही.
पण डॉक्टर, थोड्या दिवसांनी का होईना लोकांच्या लक्षात येणारच ही गोष्ट.
खुशाल येऊ दे, त्यावेळी जगातला कुठलाही डॉक्टर तुझं अबॉर्शन करू शकणार नाही. हे बघ गौरी, तुला तुझं बाळ हवं असेल तर तुलाही धाडस करावंच लागेल.
हे धाडस करेन मी डॉक्टर. माझ्या बाळाला वाचवण्यासाठी माझे प्राण पणाला लावेन मी.
गुड. हे बघ, माझ्याकडून जी काही मदत होईल ती सगळी करीन मी तुला. हां बरं, येतो मी. Take care. येतो गंगाराम.
चला गौरीताई, विश्रांती घ्या चला. अहो परमेश्वराच्या कृपेनं होईल सगळं चांगलं. त्या रग्याला शोधण्यासाठी प्रदीप भैयानं स्वतःच्या पायाला चाकच बांधून घेतली. एक दिवस होईल खऱ्या खोट्याचा न्याय निवाडा. चला तुम्ही विश्रांती घ्या, माझं जरा काम आहे, मी आलोच.
गर्भपात झाला नाही हे कळताच लीलादेवी डॉक्टर देसाई यांच्यावर खूप चिडल्या व त्यानंतर.
हॅलो डॉक्टर, मी लीलादेवी बोलते. तुम्ही फसवलात आम्हाला. गौरीचं अबॉर्शन झाले असं खोटं सांगितलं तुम्ही आम्हाला, पण याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील हे लक्षात ठेवा.
आई, मी त्या डॉक्टर देसाईला सोडणार नाही. चांगलाच धडा शिकवतो त्याला.
हेमंत, जरा डोकं शांत ठेव.
अगं मग करायचं काय? त्या गौरीचं अबॉर्शन झालं हे कळताच तिला खोलीत बंद केली, पण आता तिच्या पापाचं पोर जन्माला येईल या घरात.
मम्मा, हेमू बोलतोय ते अगदी खरं आहे बघ. उद्या दुसऱ्याच्या पोराला वारसदार करेल ती गौरी. काय बाळासाहेब?
अहो नाहीतर काय, घरचे बसतील हा झाडीत आणि बाहेरचे बसतील ताव मारीत. हेमंत, त्यापेक्षा मला असं वाटतं आपण त्या गौरीचा असा काही घात करूया तो जगाला अपघात वाटला पाहिजे.
अगदी बरोबर जावाय बापू.
हा
सापही मेला पाहिजे आणि लाटीही शाबूत राहिली पाहिजे, असाच काहीतरी डाव केला पाहिजे.
आई साहेब, आई साहेब, आई साहेब, चला लवकर. गौरीताईच्या पोटात लय दुखायला लागले, त्यांना लवकरात लवकर दवाखान्यात न्यायला पाहिजे हो.
गंगे गंगे, तू आज जाऊन तुझ्या कामाचं बघ. तिचं काय करायचं ना ते आमचं आम्ही बघून घेऊ. घरच्या नोकर माणसाने घरातल्या गोष्टीत नाक उपसायची गरज नाही.
सासूबाई, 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 माझ्या बाळाला वाचवा हो सासूबाई.
जा. उलटे गावाची घाण आमच्या घरात आणून आमच्या घराला कलंक लावते.
नाही, ऐको ऐको.
चल चालते हो माझ्या घरातून.
वंसा, वंसा, तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारखे आहात. तुमच्या या लहान बहिणीच्या बाळाला वाचवा हो, दया करा हो माझ्यावर.
खबरदार माझ्या अंगाला हात लावशील तर. तुझ्या जरा जरी लाज असेल ना तर कुठेतरी जाऊन तोंड काळा कर, म्हणजे तूही सुटशील आणि आम्हालाही मुक्ती मिळेल.
अहो अहो, मी पदर पसरते तुमच्या समोर, मला दवाखान्यात न्या हो. माझ्या पोटातलं हे बाळ तुमचंच आहे. मी पवित्र आहे हो, मी पवित्र आहे.
तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही मला. दूर हो माझ्या नजरेसमोरून.
गौरीताई, गौरीताई, ह्यांच्या सगळ्यांचा काळजाचा दगड झाला आहे. चला मी नेते तुम्हाला दवाखान्यात.
गंगे हरामखोर, साधी दीड दमडीची बोलकरी तू आणि आम्हा सर्वांचा अपमान करतेस.
भाऊजी, ज्याचा मान असतो त्याचा अपमान होतो. सासूच्या दारात पाळलेल्या कुत्र्याला कुठला आलाय मानपान?
गंगे हरामखोर,
भाऊजी हात खाली घ्या, नाही तर हात मोडून हातात देईन.
चल चालते हो इथून.
गौरीताई चला, मी नेते दवाखान्याला.
दादा, दादा कुठे आहेस रे तू? दादा ये लवकर, माझ्या बाळाला वाचव. दादा, माझ्या बाळाला वाचव.
शशे, जावाय बापू बघता काय धरायला.
साहेब, असा अत्याचार करू नका हो त्या गरीब गायवर. अहो त्या निर्दोष आहेत, त्या पवित्र आहेत हो.
अगं गंगे, त्या रघ्याला त्या गौरीच्या खोलीतून पळून जाताना माझ्या बहिणीनं स्वतःच्या डोळ्यांना पाहिले आणि तू तिला पवित्र म्हणतेस?
होय हेमंत भैया, गंगेसारखी निर्मळ आणि पवित्र आहे माझी गौरीत आहे.
गंग्या, कशाच्या आधारावरती बोलतोयस? काय पुरावा आहे तुझ्याजवळ?
पुरावा?
तुला पुरावा पाहिजे होता ना, हा घे जिवंत पुरावा.
रघ्या,
होय, तुमच्या घरातील नोकर राग्या आणि माझा बालपणीचा मित्र रघुनाथ यानंच माझ्या बहिणीच्या संसारात विष कालवलं.
हेमंत भैया, माफ करावं मला. त्या रात्री या घरात जे काही घडलं तो एक कट होता.
काय?
गौरीताईला बदनाम करण्याचा तो एक डाव होता.
कोणी रचला हा कट आणि कोण आहे या कटाचा सूत्रधार? आणि या कटात सामील व्हायचं तुला काय कारण होता?
हेमंत भैया, गावाकडे माझी एक लहान बहीण आहे हो, बिन लग्नाची. तिच्या लग्नासाठी मला पैशांची खूप गरज होती आणि याच माझ्या मजबुरीचा गैरफायदा करून घेतला हो या लोकांनी. हेमंत भैया, मला पैशाचं लालच दाखवून पापाचं काम करायला भाग पाडलं हो या सैतानाने.
रग्या, कोण आहे तर ते सैतान?
तुमची आई, बहीण आणि भाऊजी.
काय? चल चालता हो माझ्या नजरेसमोर. परमेश्वरा, काय घडलं रे माझ्या हातून? गौरीसारख्या निष्पाप बायकोवरती घाणेरडे आरोप घेतले मी. प्रदीप दादा, क्षमा सुद्धा मागायच्या लायकीचा नाही हो मी.
हेमंत, तुला माफीच मागायची असेल तर माझ्या निष्पाप तायडीची माग रे.
हो गौरी, गंगे, गौरीला बाहेर घेऊन ये.
हो.
हेमू, अरे मला माफ कर, मी खूप त्रास दिला गौरीला.
हेमू, रिअली सॉरी, एकदा माफ कर.
तुला आई आणि तुला बहीण म्हणायची लाज वाटते मला. माझ्या हातून काहीतरी बरं वाईट होण्या अगोदर चालते हो माझ्या नजरेसमोरून.
साहेब.
गंगे, गौरी कुठं आहे आणि हे बाळ?
हेमंत भैया, तुमच्या आईचं आणि बहिणीचं ऐकून तुम्ही गौरीताईला अडगळीच्या खोलीत बंद केलं. खरं बाळाला जन्म देताच गौरीताई हे जग सोडून निघून गेले.
काय काय माझी तायडी हे जग सोडून निघून गेले?
होय होय.
नाही नाही, असं होणार नाही. आता राख रांगोळी करणार मी या घराची.
नाही प्रतिभया, नाही प्रतिभया, अहो तुम्ही यांना मारून तुरुंगात जाशील अहो, पण या बाळाचं काय, कोण मोठं करणार याला?
कोण करणार या नराधमाचा? तायडे, काय झालं गे?
दादा,
हा
लहानपणी मला आई वडिलांचं प्रेम तू दिलंस. आता या बाळावरही माईची पाकर तूच घाल. माझ्या बाळानं मला निष्कलंक शाबित करून दाखवलं. हे असं अचानक निघून जाणं सुद्धा सार्थकी लागलं. मी जरी या जगात नसले तरी माझ्या आठवणी कायम तुझ्या सोबत असतील.
तायडे, माहेरच्या घरातून बाहेर पडताना हळदी कुंकवाच्या अंगानं जाते आणि सासरच्या घरातून बाहेर पडताना गुलालाच्याच अंगाने बाहेर पडेल असं बोलली होतीस ना ग. अखेर तुझे बोल खरे करून दाखवलीस. तायडे, स्वतःला निष्कलंक साबित करून दाखवेन आणि मगच माहेराला ताट मानेने येईन असं म्हणाली होतीस ना ग. मग तुझ्या भावावर तुझ्या प्रेताला खांदा द्यायची वेळ का आणलीस तायडे? आता माहेराला ये ग माझ्या बहिणी म्हणून कुणाला बोलू, कुणाला हाक मारू? माहेराला ये ग माझ्या बहिणी, माहेराला ये ग माझ्या बहिणी.